ओंकार स्वरूपा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो.
स्वागतम सुस्वागतम. शुभसंकल्पांच्या ओंजळीला सिद्धीचं वरदान प्रदान करणारे शिवगौरी नंदन मंगलमूर्ती श्री गणराया उपस्थित सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करत आहे.
सत्य असत्य, धर्म अधर्म, करियेला निवाडा पांडुरंग. पांडुरंगा, धन्य आहात. आज तुम्ही या तुमच्या दासाची लाज राखली, शिवबाला सुरक्षित ठेवलं, स्वराज्यावरचं विघ्न दूर केलं. धन्य आहात पांडुरंगा, धन्य आहात.
एका मागून एक चमत्कार घडत होते. अवघे जीवन सार्थक झाल्याची प्रचिती येत होती. प्रत्यक्ष पांडुरंगाचाही साक्षात्कार झाला होता. आता कुठे धावे मन अशी अवस्था झाली होती. आता जास्तीत जास्त काळ ते हरिचिंतनात, अभंग कीर्तनात व्यतीत करत होते. त्यावेळी त्यांना कशाचीही शुद्ध नसायची. दृष्टी वर लागायची, वैकुंठ दिसायचा. आपले आपण आनंदात मग्न असायचे. इहलोकीचे भान हरपून जायचे. जीवन कार्य संपवून वैकुंठाला जाण्याच्या तळमळी
त्यांनी पत्नी आणि मुलांनाही विचारणा केली.
पांडुरंग पांडुरंग. आवले, माझी तयारी झाली आहे. मी वैकुंठाला जाणार आहे. तुम्ही येणार का माझ्या बरोबर?
अहो, मी कसली येतीये, मला कुठे एवढा येळ, त्यात माझी म्हैस बिवायची आहे ना. तुम्ही या जाऊ.
ठीक आहे, पुन्हा म्हणू नका आम्हाला विचारलं नाही म्हणून.
थोडक्यात तुकोबा रायांनी आपल्या कुटुंबियांनाही कल्पना दिली आणि प्रत्येक संत सत्पुरुषाच्या आयुष्यात येतो तसा परमेश्वराशी लीन होण्याचा दिवस उगवला. हा पावन दिवस होता फाल्गुन वद्य द्वितीया शके 1571 अर्थात 19 मार्च 1650. सकाळपासूनच त्यांच्या जीवाची तळमळ वाढत होती.
विठ्ठल रखुमाई.
गोपाळपुऱ्यात भजनी मंडळीसह तुकोबारायांनी भक्तीची पराकाष्ठा केली. भक्ती अमृतात चिंब न्हात स्वतःलाही विसरून गेले. अनावधानाने जर चुका झाल्या असतील तर पदरात घेण्याची सकलांना विनंती केली.
आणि काय आश्चर्य, जगद्गुरु तुकोबा रायांना वैकुंठास न्यावया पांडुरंगानं आपलं वाहन अर्थात गरुड धाडलं ते याच देहूच्या पुण्यभूमीवर.
पहिलं आले हरी शंखचक्र शोभे करी, गरुड येतो भडत्कारे, नाभी नाभी म्हणे त्वरे. मुकुट कुंडलाच्या दीप्ती तेजे लोभला गभस्ती, चतुर्भुज वैजयंती गळा माळ हे रुळती. पितांबर झळके कैसा उजळल्या दाही दिशा, तुका झालासे संतुष्ट घरा आले वैकुंठ पीठ.
असं म्हणत सर्वांचा निरोप घेत जगद्गुरु गरुडावर आरूढ झाले.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा. तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम गावा. आम्ही जातो, आम्ही जातो, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.